सोलापूरचे जे कलेक्टर.
नमस्कार, samatha Marathi network मध्ये मी निलेश गायकवाड आपलं सर्वांचं स्वागत करतो. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या संलग्न असलेल्या अखिल भारतीय डिजिटल मीडिया परिषदेचे pahle rajya stariy adhiveshan रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजी नगर येथील एकनाथ रंग मंदिर या ठिकाणी मोठ्या उत्साहात प- या चॅनलच्या विविध मागण्या घेऊन या ठिकाणी संपन्न झाले. या पहिल्या अधिवेशनासाठी राज्यातील शेकडो पत्रकार व संपादक उपस्थित होते. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख या अधिवेशनाला संबोधित करताना काय म्हणाले, आपण ते पाहूया.
प्रदेश सरकार असेल, मध्य प्रदेश सरकार असेल, तिथं युट्यूब जे चालवतात त्यांच्यासाठी जाहिराती सरकारनं सुरू केलेल्या आहेत. मग त्याचा स्लॅब पाडलेले आहेत. जर तुमचं दहा लाख व्ह्युअर्स असतील तर त्याला किती, पाच हजार पाच लाख असतील तर त्याला किती, दहा लाख असतील तर किती किंवा पन्नास लाख असतील तर किती, अशा पद्धतीच्या जाहिराती त्या मध्य प्रदेश सरकारनं आणि युपी सरकारनं सुरू केलेल्या आहेत. आपली मागणी आहे सुरू करावी. ही मागणी सरकारनं मध्यंतरी मान्य केलं तर एक पत्रक काढलं की युट्यूब म्हणजे डिजिटल प्लॅटफॉर्मला आम्ही जाहिराती देऊ. त्याच्यामध्ये त्यांनी मेघ अशी मारून ठेवली आहे, त्याच्यामध्ये युट्यूबचा उल्लेख काढून टाकला. मग ते कुठल्या ब्लॉग असतील, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, याच्यावरच्या लोकांना ते जाहिराती देणार. हे काही लोक पत्रकार नाही, त्यांना त्यांनी मागणी पण केलेली नाही, त्यांना काय जाहिरात देतात? आमची मागणी आहे, आम्ही युट्यूब चालवतो, आम्ही पत्रकारिता करतोय, आम्ही लोकांचे प्रश्न मांडतो, आम्ही मार पण खातोय, हल्ले होतात आमच्यावर. तुम्ही आमच्या प्रश्नांकडे लक्ष द्या. आणि जे युट्यूबर्स आहेत, ज्याला सरकार युट्यूबर्स म्हणते, ज्याला आम्ही पत्रकार म्हणतो, ह्या सगळ्या युट्यूब चॅनल्सला सरकारी जाहिराती मिळाल्या पाहिजेत अशी आपली मागणी आहे. आणि त्यासाठी पुढच्या काळामध्ये आपल्याला रस्त्यावर उतरायची जर गरज पडली तर ते देखील मराठी पत्रकार परिषद आणि डिजिटल मीडिया परिषद कमी करणार नाही, हे मी या निमित्तानं आपल्याला सांगू इच्छितो. तर पुढच्या काळामध्ये ज्या सवलती, एक सरळ मागणी आहे, तुम्ही भेद करू नका कुठल्या मीडियामध्ये. तुम्ही इलेक्ट्रॉनिक वेगळा, प्रिंट वेगळा, डिजिटल वेगळा, असा भेदाभेद करू नका. तुम्ही हे सगळे काळानुरूप बदलणारी माध्यम आहेत. म्हणजे अगोदर प्रिंट आला, नंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया सुरू झाला, टीव्ही वगैरे. आता टीव्ही मीडियाची क्रेज कमी होते, इलेक्ट्रो डिजिटल मीडियाची क्रेज वाढते सगळीकडे, आणि प्रत्येक माणूस हा डिजिटल मुळे पत्रकार झालेला आहे. तर ह्या सगळ्या तीन जे मीडिया आता अस्तित्वात आहे त्या तीन मीडियामध्ये भेद करून आमच्यामध्ये फाटाफूट करू नका. आम्ही सगळे एक आहोत. आम्हाला ज्या सुविधा प्रिंटवाल्यांना मिळतात, ज्या सुविधा इलेक्ट्रॉनिक वाल्यांना मिळतात, त्या सगळ्या सुविधा आम्हाला मिळाल्या पाहिजेत अशी आपली मागणी आहे. आणि मध्यंतरी आम्ही ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांना भेटलो त्यावेळेस आम्ही सांगितलं की या नियमामध्ये बदल करून डिजिटल मीडियातल्या लोकांना आम्ही अधिस्वीकृती द्यायला तयार आहोत. त्या संदर्भातला जी आर लवकर निघेल आणि निश्चितपणे तो एक आपला विजय आहे असं मला वाटतं.
पत्रकार एकजुटीचा.
उद्याचं प्रभावी माध्यम आहे आणि ज्याच्यावर सरकार नियंत्रण ठेवू शकत नाही अशा पद्धतीचं तुमचं माध्यम आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या माध्यमाला अधिक जोर देणं, त्याचा संघटित आवाज उठवणं हे आपल्या आजच्या डिजिटल मीडिया परिषदेचा मुख्य उद्देश आहे, मुख्य ध्येय आहे. महाराष्ट्रामध्ये पोखरकर साहेब, माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार युट्यूब चॅनल्स आहेत, त्यात कमी जास्त संख्या असू शकेल. आणि दोन हजार युट्यूब चॅनलमध्ये दोन दोन जरी पत्रकार काम करतात असं जर आपण गृहीत धरलं तर चार ते पाच हजार पत्रकार डिजिटलमध्ये काम करतायत महाराष्ट्रामध्ये. तुम्ही समाजासाठी भांडायला लागलात की तुमचा आवाज बंद करण्याचा कार्यक्रम हा देश देश पातळीवर, राज्य पातळीवर सगळीकडे चालू आहे. आणि